चिराग अली कब्रस्तान ट्रस्टच्या सदस्य निवडीवरून दोन गटात सळई चाकूने हाणामारी झाली. यात दोघे जखमी झाले. ही घटना शुक्रवारी दुपारी पावणे एकच्या सुमारास भुलाबाई चौकात घडली. या प्रकरणी दोन्ही गटाकडून देण्यात आलेल्या परस्पर विरोधी फिर्यादीवरून जेल रोड पोलिसात पाच जणांवर गुन्हा दाखल झालाय. पहिल्या घटनेत ॲडव्होकेट मेहबूब बिलाल कोथिंबिरे, वय सत्तावन्न, राहणार चिराग रेसिडेन्सी, रविवार पेठ, सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. कोथिंबिरे व त्यांचा मुलगा दुपारी एकच्या सुमारास दुचाकीवरून निघाले होते, तेव्हा चिराग अली कब्रस्तान ट्रस्टच्या सदस्य निवडीवरून झालेल्या वादाच्या रागातून व अब्दुल मोहिद अब्दुल गफार कामले, वय एकोणचाळीस, राहणार सुलतानिया मस्जिद समोर, शुक्रवार पेठ, माज गफार गोट्यालकर व एक अनोळखी व्यक्ती, राहणार शुक्रवार पेठ यांनी हाताने व लाथाबुक्क्याने त्यांच्यासह त्यांच्या मुलाला मारहाण केली, तसेच शिवीगाळ व दमदाटी केली. दुसऱ्या घटनेत अब्दुल कामले, राहणार शुक्रवार पेठ यांनी फिर्याद दिली असून मेहबूब कोथिंबिरे, अदनान कोथिंबिरे, राहणार बोरामणी नाका, सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कामले यांचे मित्र साद दलाल यांनी मेहबूब कोथिंबिरे, अदनान कोथिंबिरे यांना चिराग अली कब्रस्तान ट्रस्टच्या हिशोबाची विचारणा केली. त्या रागातून कोथिंबिरे यांनी शिवीगाळ करीत हात व लाथाबुक्क्यांनी त्यांच्यासह मित्र साद यांना मारहाण केली. अदनान याने चाकूने दोघांवर हल्ला केला, त्यात दोघेही जखमी झाले.